नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोड आलेल्या मटकीची हिरव्या मिरचीतली सुकी भाजी बनवणार आहे. अशी भाजी तुम्ही रोजच्या जेवणामध्ये किंवा टिफिनसाठी बनवू शकता. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. मटकीची भाजी बनवण्यासाठी इथं मी एक मिडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, एक मिडियम साईजचा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, आठ दहा कढीपत्त्याची पानं, सात ते आठ हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसण पाकळ्या, एक इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर इथं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता मिरची, आलं, कोथिंबीर, लसूण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पाणी न घालता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता इथं मी थोडंसं जाड जाडसरच हे बारीक करून घेतलेलं आहे. बारीक केलेलं वाटण आपण वाटीमध्ये काढून घेऊया. मटकीची भाजी बनवण्यासाठी इथं मी दोनशे ग्रॅम मटकी घेतलेली आहे आणि या मटकीला मी घरीच मोड आणलेले आहेत. मटकीला मोड कसे आणायचे याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तुम्ही पाहू शकता मस्त मोड आलेली मटकी आहे. आता ही आपण मटकी व्यवस्थित निवडून घेऊया. निवडली म्हणजे यामध्ये जरी एखादा खडा असेल तर तो आपल्याला काढता येतो. मटकी निवडून झालेली आहे. निवडलेली मटकी आपण बाउलमध्ये काढून घेऊया. मटकी बाउलमध्ये काढली. आता यामध्ये पाणी घालून आपण हलक्या हाताने चोळून मटकी धुवून घेणार आहे. आणि हलक्या हाताने मटकी चोळून झाल्यानंतर मी दोन पाण्याने मटकी स्वच्छ धुवून घेतली आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून ठेवलेले आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी आणि एक छोटा चमचा जिरे घातले. जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये मी कढीपत्ता घालून घेतला. कढीपत्ता तडतडला की त्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर याचं जे आपण बारीक वाटण करून घेतलं ते घातलं, थोडंसं परतून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून तोही आता आपण थोडासा परतून घेणार आहे. कांद्याचा थोडासा कलर बदलला, कांदा थोडासा मऊसर झाला की आता यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेणार आहे. बघा कांदा मऊ झालेला आहे आणि कलरही थोडा लाल झालेला आहे. तर बारीक चिरलेला टोमॅटो घातला आणि तोही थोडासा परतून मऊ टोमॅटो होईपर्यंत परतून घेणार आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite Recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर यामध्ये एक छोटा चमचा मी हळद घातली आणि पुन्हा थोडंसं परतून घेतलेलं आहे. आता परतून झालेलं आहे. आता यामध्ये पाण्यामध्ये भिजत ठेवलेली मटकी, त्यातलं पाणी निथळून सगळी मटकी आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायची आहे. मटकी कढईमध्ये घालून झालेली आहे. आता आपण ही परतून घेऊया. तेलावरती थोडीशी आपल्याला ही मटकी अशी परतून घ्यायची आहे. मटकी परतून झाली की यामध्ये एक चमचा मी मीठ घातलेला आहे किंवा तुम्ही इथं मीठ चवीनुसार घालू शकता. मीठ घातल्यानंतर पुन्हा व्यवस्थित असं आपल्याला कढईमध्ये परतून घ्यायचं आहे. आणि आता पाणी न घालता कढईवर झाकण ठेवून गॅसची फ्लेम लो करून आपण एक मिनिटभर ही वाफवून घेणार आहे मटकी. अशी मिठावर मटकी पाणी न घालता वाफवल्यामुळे मटकीची टेस्ट आहे ती अगदी अप्रतिम येते. एक मिनिट झालेलं आहे, त्यावरचं झाकण काढलं मी आणि आता बघा तुम्ही पाहू शकता मिठाचं पाणी मटकीला थोडंसं सुटलेलं आहे आणि मिठावरती मस्त अशी आपली मटकी इथं मी परतून घेतलेली आहे. वासही खूप छान सुटलेला आहे. मटकी व्यवस्थित परतून झाली की आता यामध्ये मी साधारण अर्धा ग्लास पाणी घालणार आहे. मटकी शिजण्यासाठी एवढंसं पाणी पुरेसं होतं. अर्धा ग्लास पाणी घातल्यानंतर पुन्हा मटकी मी व्यवस्थित हलवून घेतले. बघा या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित मटकी हलवून घ्यायची आहे. आता इथं तुमची मटकी जर जास्त असेल तर पाणी थोडंसं जास्त घालावं लागेल. आता एकसारखी मटकी करून घेतली मी. आता कढईवरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवून मटकीतलं पाणी आटवेपर्यंत आपण मटकी शिजवून घेणार आहे. बघा इथं मटकीतलं पाणी आटलेलं आहे, मस्त असा वासही सुटलेला आहे. आता ही मटकी आपण सगळीकडून अशी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता अगदी छान मस्त अशी सुट्टी आपली इथं मटकीची भाजी तयार झालेली आहे. या पद्धतीने एकदा तुम्ही मटकीची भाजी नक्की करून पहा. आता मटकी आपली इथं तयार झालेली आहे. आता यावरती बारीक चिरलेली मी कोथिंबीर घातली. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित असं मी हलवून घेतलं. तयार मटकीची भाजी इथे एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. या पद्धतीने तुम्ही टिफिनसाठी किंवा रोजच्या जेवणामध्ये एकदा न मटकीची भाजी नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. आणि तुम्ही व्हिडिओ कुठून पाहत आहात हे सांगायला विसरू नका.